ताजा. ह्यो बघा किती किलोचा आहे. ह्यो बघा असला हुकुल्ला आहे. सकला किती किलोचा असेल दादा तरी अंदाज?
30 किलोचा.
30 किलोचा. तर मित्रांनो नमस्कार, मी Shree Koli आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज करंजा koli कोंढरीपाड्यात आपल्या ताईच्या प्रशाली ताईच्या याच्या निमित्ताने आज आपण आलेलो आहेत कोंढरीपाड्यात. आणि बघा करंजा कोंढरीपाड्यातील आपल्या koli लोकांची जी हळद असते ती कशा प्रकारे साजरी केली जाते ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि बघा व्हिडिओला धमाल तर येणार आहे. आणि माझ्यासोबत आहे आपला हितेन ठाकूर vlogs. तर याला चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आपल्या. आणि आपल्यासोबत अजून मित्र आहे निलेश koli. काय निलेश, मग haldi कार्यक्रम अजून
एकदम जोरात चाललाय आणि घाऱ्या आता बनवायचा कार्यक्रम चालू आहे.
मग आपण आता सर्वप्रथम तिथंच जाऊ, घाऱ्या बनवताना तिकडं. मग तू कदा लगीन करतोस निलेश?
कोण माझा 2099ला.
2099. मित्रांनो तुम्ही बघितलं असेल आपल्या koli हल्दीमध्ये म्हणजे सर्वांची वेगवेगळी परंपरा असते, प्रथा असते नाही निलेश? पाड्यामध्ये वेगवेगळी प्रथा असते आणि तिथं तुम्हाला मोठे मासे मेजवानी तर बघायला भेटेलच, मोठे मासे नाही.
हो.
तर बघूया आज कुठकुठल्या प्रकारची मेजवानी आहे ते आपल्या koli हल्दीमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला फुल धमाल येणार आहे. तर चला मित्रांनो आता हसत खेळत आपण ब्लॉग काढू आपल्या हल्दीचा आणि बघा कशा प्रकारे मजा येते ती. तर चला आता सर्वप्रथम घाऱ्या करतात तिकडे. बघता तुम्ही ही नवरी मुलगी आहे आणि आपल्यात प्रथा असते, पहिला मान असतो तो नवरीला असतो घारींचा. पहिल्या 5 घाऱ्या असतात त्या नवरीच्या हातातून ती टाकून झाल्यानंतर मग सर्व बनवतात. मित्रांनो बघताय तुम्ही आता इथं आपली मालो आया आहे, पण आत्या लागते, पण मी आया बोलते. आणि इथं पण आपल्या आत्या आहे आणि इथं नवरी मुलगी आहे प्रशाली ताई. मग तुला माझी बहिणीच कसा वाटतंय, कसं आज लगीन आहे, लग्नाचा सोहळा साजरा होता इथं?
ही नवरी तुझी बहीण, ही तुझी बहिणीस, ही तुझी बहिणीस. तुला कसं वाटतंय सांग.
मस्त वाटते, सगळ्यांनी हल्दीला या.
कोलीवाड्यामधली आपली प्रथा कशा प्रकारे आज साजरी करू आपण?
आज haldi आहे, आता घारेंचा कार्यक्रम झालाय, नंतर आता हे असेल, पाट्या होतील, 5 घरी जाऊन जोगवा माग.
आणि जोगवा कधी मागतात मग?
आता
आता लग्न आहे मग कसा वाटतंय, आनंद कसा आहे, उत्साह?
खूप मस्त वाटते आणि दुःख पण होतंय. गोल मासा आहे, सकला मासा आहे.
आणि आपली परंपराच आहे ना, koli लोकांच्या हल्दीमध्ये घोल मासा असतोय आणि हल्दीमध्ये मजा येणार नाही आज, फुल धमाल.
हो असतं. हो हो, धमाल फुल.
सगळ्यांनी लग्नाला आणि हल्दीला नक्की या.
सगळ्यांनी हल्दीला नक्की या.
काय आहे नाव काय तुझा?
सांग, हसू नको.
आता एकदा सांगला, आता काय सांगू?
सांग सांग.
मंजुला.
मग आपल्या ज्या घाऱ्या असतात त्या सर्वप्रथम आपण नवरीच्या हातातून मानपान करताव नाही?
हो.
म्हणजे किती एकूण घाऱ्या टाकतो आपण नवरीची?
गाड्या किती 10 का 15 टक्के तयार.
ऐसा पहिला नवरीचा मानपान असतंय नाही, नंतर मग करायला सुरुवात करतो.
हो. नवरे 5 टक्के आधी.
नवरी 5 टाकताय, मग नवरा असला तरी नवरा टाकतोय नाही?
हा. हा, नवऱ्याचा नगीन असला नवरा टकतो.
अच्छा. आणि इथं बघताव घाऱ्या वाटताव. नाव काय काकी?
निर्मल. हो नाचा नाचा
घाऱ्या आणि अजून काय घाऱ्या
सुकट वांगा.
सुकट कोलिम वांग्याचा कोलिम वांगा.
कोली वांगा.
काय मग आज हल्दीला मजा आहे नाही फुल?
मज्जा मज्जा फुल मज्जा.
काय मग त्या मजा नाही फुल?
फुल मजा.
काय <laughs> त्या प्रशालिताईचं आज लग्न आहे आणि सर्वांनी एकदम थाट केलेला आहे हो नाही? आणि बघा मस्त मस्त थाट केलेला आहे. मग तुम्ही कोण लागता प्रशालिताईचा?
मी मामी. मी बहीण. मावशी. बहीण. मावशी. मावशी. मामी. बहीण.
मग आज काय आपले हल्दीला फुल मजा येईल नाही? आणि मित्रांनो आता आतमध्ये आलोय घरी आणि मोठे देव आहेत त्यांचे आपण पहिले दर्शन घेऊ, नंतर आज आता आपल्या जोगवा मागायचा आहे ना?
हा, हे मोठं देव आहे नाही आपले खंडोबा, मोठ्या बाया, त्यांचा यो मानपान जोगवा कराचा आणि जोगवा मागायला
हा, त्यांना मानपान करून आपण जोगवा मागायला सुरुवात करू ना?
हा पाच घरी मागून हाणाचा.
हा,
पाच घरून मागून हाणले का त्यांची आरती हे करायची आणि मग आतमध्ये घ्यावाचा. मग ते देवाचा काय असेल काय काय देवाचा पाया बिया पडून.
म्हणजे सगळं पहिले आपला देवाला मान असतो.
हा, देवाला मान.
ही आपली प्रथा आहे काय जोगवा मागण्याची?
हा, पाच घरी मागून देवाचा हे मानपान पहिला देवाचा.
मानपान असतंय देवाचं.
सामान पण
तेव्हा लोकांना काय आपला जेवणा बिवणा वारची सुरुवात करायची.
असं चालेल चालेल.
चला चला. ताई नवरी मुलीची आई, बाबा, आत्या आणि
यो बाबा मोठा बाबा काय?
जोगवा मागतात. तर सर्वप्रथम आपण घरात आलेलो पहिला जोगवा मागण्यासाठी. तुम्हाला थोडीशी माहिती सांगितली आपल्या आजीनी जोगव्याची प्रथा का असते.
आपल्या आजीने जशी आपल्याला माहिती दिली तशी
गल्यान घाल.
बघा जोगव्याची प्रथा कशी असते ते. आणि दोन दादा आहेत. मग आता आपला आता जोगवा मागताना म्हणजे ही प्रथा किती वर्षापासून चालू आहे जोगवा मागण्याची?
हा. ती पहिल्याची म्हणजे म्हातारं होतं ना त्यादिवशी परता चालू आहे ती.
म्हणजे किती घरात मागतात ती जोगवा?
जोगल्यान ती 5 घरा 7 घरा मागतात जोगवा.
हे जोगवा मागून झाल्यावर मग काय?
आता हा जोगवा मागला मग कुलदेवताशी खंडोबाशी हलद नायाची आणि पाटा करायचा, देवदेव करायचा, उदव उदव करायचा, मग जेवणाला सुरुवात करायची.
हा, त्यानंतर मग जेवणाला सुरुवात होते. चालेल.
जोगवा झाला का.
मग आज मजा आहे ना हल्दीला?
आता मजा आहे हल्दीला. आता पाट्याला पण मजा आहे, पहिल्यापासून आहे.
ही प्रथा पहिल्यापासून चालू होत आहे ना? बोला एकविरा माते की
बोला तुळजा माते की जय, गणपती बाप्पा जय मल्हार.
मोरया. काय मित्र तुझा
मयूर पाटील.
नाव?
आत्यामध्ये आत्यामध्ये
काका नाव?
ज्ञानेश्वर मिश्रा होली.
व्हिडिओ काढते आपल्या घरचा, आपल्या
मग आता तुम्ही आपल्या koli हल्दीमध्ये आलो, म्हणजे गेलो का कधी koli हल्दीमध्ये?
हो.
कशा प्रकारे असते आपला, म्हणजे काय वाटते आपल्या koli हल्दीमध्ये तुम्हाला?
koli हल्दीमध्ये एन्जॉय भरपूर आहे.
अजून
एन्जॉय, परत हळद त्यांची
आणि मजा कशी करतात? म्हणजे
मजा म्हणजे रात्रभर असं पिणे, दारू खाणं हे सर्व चालूच असतं आपल्या कोळी लोकांमध्ये.
सर्वांच्या इथं वेगवेगळे असते ना koli haldi मध्ये, म्हणजे सर्वांची koli प्रथा वेगवेगळ्या प्रकारे असते.
ओके, आता वेगळं असतं.
आता तुम्ही इथे आला, मग तुम्हाला इथली मजा कशी वाटली?
मजा फुल आहे, भरपूर आहे मजा. डीजे, नाचणं वगैरे भरपूर आहे.
जेवायला या. मच्छी तोरले, दाम तोरलेले आहे मच्छी, ताजे मच्छी आहे.
मला वाटते मेजवानी सुरुवात केली खायला, पहिली पंगत बसली.
पहिली सुरुवात झालेली आहे.
कसला आहे कसला मेजवानी काय माझ्यावाला? सकला आणि सुरमई. सकला आहे का गोल मासा आहे?
नाही, सकला आहे, सकला.
सकला.
गोलमासा संध्याकाळी जेवायला या, सर्वांनी जेवायला या. संध्याकाळी गोलमासा केलेला आहे. पुरला नाही तर पुरू आपण विचारू.
काय आणि स्वस्तिक दादाचा मला वाटते आता लगीन आहे नाही? किती दिवस बाकी आहे फक्त?
12 दिवस बाकी आहेत.
12 दिवस. सर्वांनी
सर्वांनी लग्नाला या, 12 दिवस बाकी आहेत आमच्या स्वस्तिक दादाच्या लग्नाला.
खा एक घास खा मेजवानी.
प्रत्येकाला भरवायचे एक एक.
तू त्याला भरव, याला भरव. दादा चाकून दाखव कसा टेस्ट कसा आहे दाखव मेजवानीला.
लय भारी.
एकविरा माते की आय माऊलीचा. काय चाललंय आता? कुठला कार्यक्रम चाललाय आपला?
ये हा मेलमरूद त्याला बांधाची, इथे नारळ बांधाची त्याला.
नारळाच्या झाडाला.
दोन जोरा नारळाचा बांधाचा, त्याला वरती मेलमरूद हे बांधाची, तिथे त्या हळद लावायची आणि बांधाची मेलमरूद.
हा,
आणि मग बांधले का तिला घारी ना हे बांधाची.
आणि मग याचे मंगशी ऐसा चालेल.
खाली बघताव का हाय मामा?
कुठला मासा आहे यो?
सकला
ताजा
यो सकला.
ताजा. ह्यो बघा किती किलोचा आहे.
हा? यो हादर हादर
या हुकलाय नाही बघा, तिक तिक हुकलाला.
गावरी बघा, गावरी दाखव. ताजा ताजा मावरा आहे.
ताजा हाय, बर्फांचा नाही.
ही बघ ताजा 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 आहे ताजा.
हा ताजा आहे ताजा.
ताजा उडतोय.
तिक तिक जण हुकलाला. किती किलोचा
बर्फांचा ना.
हा 25 किलोचा.
आणि तो किती होता?
हा 30-35 किलो.
30-35 किलोचा.
आज वाटतं फुल मेजवान आहे. यो बघा अजून एक
फुल सोय आहे, फुल जमाल आहे पैशाच्या लग्नात. हा नरेश मामूस, रोहिदास मामूस, हा, रमेश मामूस.
लाल गावरीचा
ताजा आहे ना मामा?
हा ताजा आहे, बर्फांचा नाही.
यो बघा असला हुकुलला आहे सकला. किती किलोचा असेल दादा तरी अंदाज?
30 किलोचा असेल.
30 किलोचा.
तू नको येऊ राहते.
एकट्याने हुकुललाय 30 किलोचा सकला मासा. यो बघा आज हालत मला वाटतंय फुल जोरदार आहे नाही?
फुल जोरदार.
यो किती याचा साफ करतो दादा?
30 किलोचा आहे, 30.
30 किलोचा सकला मासा साफ करतोय.
विशाल कोली मामा और नरेश मामा बातीला मांडीवर घेर मामा और नरेश मामा.
कसला आणि दादा मासा
मासा खाई यो 20 किलोच्या वरती आहे.
यो जास्ती दिसतोय. 20 किलोचे
हो, उठण आहे.
लय याय वजन आहे, वजन आहे.
यो बघा, वजन जाम आहे.
यो बघा कसला.
आज सकला खाऊन कटाळलो, आता मासा खावाचं. 25 किलोचा नग होत असतात.
किती लाखाची किंमत आहे? भोत असत तर?
5 लाख, 5 लाख होत असतात.
भोत असत तर नाही? दाखव एकदा हुकलून दाखव.
यो बघ
या या या. आणि आपले कोली हल्दीमध्ये येत असतंय नाही मासा जास्ती करून?
मासा. हो, मावरा सगळा असतोय. मासा, सकला, कुप, मटन, चिकन काय नसतंय कोल्यांच्या.
सकला नुसता मासा.
कोली लोकांच्या नुसता मासात नी सकला.
<laughs>
आक्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्यावयनी घातली सायलीची, त्यावयनी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली.
होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
मित्रांनो बघतोय बघा घोल मासा किती किलोचा आहे दादा?
15 किलो.
15 किलो.
आणि हे भोत काढून आहे नाही?
होत काढू.
आणि जर भोत असतं तर याची किंमत काय असती?
होत असता तर लाखाच्या आसपास गेला असता.
म्हणजे दर 1.5 लाख 1 लाखाचा मासा आहे नाही?
हो हो
आणि आज फुल मेजवानी दिसते लग्नान हल्दीन.
हो, फुल आहे, फुल एन्जॉय.
हो, नरेश मामा, रोहिदास मामा,
यो बघ आमचा
काका.
काका मावरा कापतोय. धर, सगळे अंग जाते मावरा कापाला.
वर्ष किती झाली काका तू मासा कापतस?
माना 52 वर्ष, 52 वर्षापासून मावरा काप.
52 वर्षापासून मासा कापतो काय?
50 वर्ष जाते मावरा
मस्त.
हा, मावरा कापायला जाते.
कापाला.
बद्री काकाचा मित्र. हा.
बघताय यो पण घोल मासा आणि तो पण घोल. तो 15 किलोचा घोल मासा आहे आणि तुम्हाला दिसतंय 10 किलोचा घोल मासा आहे बघा.
नाही, झोप जरा, झोप.
आणि जर यो भोत असता तर याची किंमत लाखाच्या वरती जाते.
नको नको करू, नको करू, नको करू.
आणि पीस बघा कसं केलंय.
कार तुला कार कसे
बाबा काय पितस काय?
क्या
आता नवीन रेसिपी वाटता आली ना अनिल दादा?
हो, या ना आम्ही बघ कॉकटेल करताव. ए धर तो आहे तो वरती धर.
तुझ्या हातात घे, तू हात
बियर कसले आहे?
नाही नाही, तू बघ,
तुरबोक. चान मध्ये आता काय जातंय?
हे बघ हातान धर.
तुरबोक.
अरे तो हातान का ना धरी. हा घे, हे बघ नवीन चहा,
नवीन चहा. नाव काय देशील बाबा चहाला?
टुबक चाय,
तो बोरचा.
पिऊन बघ कसा लागतो.
टुबक चाय कडक.
आता बाबा 5 मिनिटात कापल मावरा.
वा वा, बोलूच नको.
<laughs> आणि मित्रांनो, तुम्ही बघितले अशी आज आपल्या कोली कोंढरीपाड्यात हळद झाली आणि जी हल्दीला मजा येते आपल्या लोकांच्या हल्दीला. आणि तुम्ही बघितलं असं आपला मासा 5 लाखापर्यंत होता, म्हणजे मला वाटते 25 किलोचा मासा होता आज हल्दीमध्ये. आणि कशी वाटली तुम्हाला ही आपली हल्दीची व्हिडिओ? आणि आपल्या बाजूला आहे निलेश मित्र आणि हितेन कोळी ठाकूर ब्लॉग्स.
हितेन ठाकूर व्लॉग कोहली.
आणि जर तुम्हाला हल्दीची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. येत असतात माशांच्या हल्दीच्या. आता सुरुवात झाली, मला वाटतं आता हितेनू करील आणि निलेश साव काय ठरवायचं आहे लगीन, आता चाललाय विचार.
हो, मला 10 लाख दे, मी लगेच करते.
बघ then झाला.
हो दे, मी करते लगेच.
10 लाख डायरेक्ट 1 करोड माग.
आणि हे बघ, हितेनचा लगीन करायचा आहे, कोण बघत असेल तर 10 लाख द्या.
10 लाखच बस.
10 लाख पैसे, हा 10 लाख रुपये
तर चला, व्हिडिओ आवडला असेल
1 करोड माग,
द्या.
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
10 लाख काय सांगू.
बाबा thank you बोल.
छोड दे या तुम्हाला, छोड द्या, thank you.
अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी.